वंदना. डॉक्टर बाबासाहेब, तुमचे प्रत्येक क्षणात केलेले कर्तृत्व भाव आठवते आणि भारतीय घटनेचे थोर शिल्पकार आठवते. जातपात अन सोसलेले भेदभाव आणि ते घाव आठवते. प्रत्येकास समानतेने the less हक्क ते संविधान आठवते. बालपणापासून मनात कणात कोरले ते भीमराव रामजी आंबेडकर हे आडनाव आठवते. तुम्ही दिले ह्या जगी शिक्षणाचे समान हक्क, सावित्रीमाई फुले, ज्योतिबा फुले हे जगी आदर्श डोही भाव आठवते. माता रमाईचा तो त्याग, फाटक्या लुगड्यास बांधुनी गाठी, स्वत राहुनी उपाशी, बळ देऊनी राही सदैव पाठी. बाबासाहेब, किती त्याग केला तुम्ही आमच्यासाठी. तुम्ही गाठावे शिखर ती माय आठवते. तुम्ही दिलेला सतधम्म चोहीकडे पसरतो आहे. कुणी न होता तत्पर ह्या जगी लिहिण्यास संविधान. देश माझा कसा घडावा हे केली विधान. त्यात शब्दांची वात आहे, म्हणूनच भीमराया तुमच्या मते माणसात एकच जात आहे. चवदार तळ्याचे पाणी तू दिले तहानलेल्या जीवाला, संविधान रचुनी हक्क the less मानवाला. म्हणूनच आज मी इथे उभी आहे तुझ्या वंदनाला. दिशा दिशा मग तेवज उठल्या तुझ्या चरण स्पर्शाला. मग हळूच चंद्र सूर्यही आले तुझ्या दर्शनाला. 6 डिसेंबर 56 साली घेतला अखेरचा श्वास आठवते. वंदन तुझला करण्यास मग जनसागरही लोटले. डोळ्यास अश्रू घेऊन सर्व दुःखितांचे भाव आठवते. कुणी न पुसले डोळे, देहास काटे किती टोचले. गेलास जरी भीमराया तुझाच चोहीकडे असण्याचा भास आठवते. अंतरी माझ्या जरी आकांत होत आहे, बळ देण्यास तुझाच सूर सोबतीस आहे. काय लिहू तुझ्यासाठी भीमराया, शब्द कमी पडत आहे. युगायुगांचा प्रज्ञा सूर्य, वंदन तुलाच आहे, वंदन तुलाच आहे.